विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बैजिक राशींचे अवयव या प्रकरणातील a cube plus b cube चे अवयव म्हणजेच a चा घन प्लस b चा घन चे अवयव आज आपणाला पाडायचे आहेत आणि तीही आपण कंसात a अधिक b कंसाचा घन या विस्तार सूत्रावरून आपणाला ते अवयव पाडायचे आहेत आणि अवयव पाडल्यानंतर त्यावरील उदाहरणे आपणाला सोडवायचे आहे. चला तर मग पाहूया. सुरुवातीला आपण त्याचं सूत्र तयार करून घेऊ आणि मग नंतर त्यावरील नमुना उदाहरणे सोडवूया. प्रथम आपणाला माहित आहे कंसात a अधिक b कंसाचा घन चा विस्तार a चा घन अधिक 3a चा वर्ग b अधिक 3ab चा वर्ग अधिक b चा घन. हे विस्तार सूत्र आपणाला मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे, हा भाग झालेला आहे. आता या सूत्रावरून a चा घन अधिक b चा घन कशा पद्धतीने तयार करायचं ते पाहूया आपण. या उजव्या बाजूच्या राशीमधून 3ab सामायिक काढल्यानंतर कशा पद्धतीने सूत्र तयार होते पहा. A अधिक b कंसाचा घन बरोबर a चा घन अधिक b चा घन अधिक 3ab कंसात a अधिक b, म्हणजे याच्यामधून 3ab हे सामायिक काढलं आणि सामायिक काढल्यानंतर अशा पद्धतीचं हे सूत्र तयार झालं. मग आता याच्यावरून पुढे काय करायचे पहा. A अधिक b कंसाचा घन बरोबर a चा घन अधिक b चा घन अधिक 3ab कंसात a अधिक b यांचं जे डावी बाजू आणि उजवी बाजू आहे हे बाजू बदलून घेऊ पूर्णच्या पूर्ण, आणि बाजू पूर्णच्या पूर्ण बदलल्यामुळे या समीकरणाच्या किमतीमध्ये कुठल्याही बदल होत नाही. डावी बाजू उजवीकडे घेतलेली आहे आणि उजवी बाजू डावीकडे घेतलेली आहे, त्याच्यामुळे समीकरणामध्ये काही बदल होत नाही. मग आता काय राहिलेलं आहे, डाव्या बाजूला a चा घन अधिक b चा घन बरोबर a चा घन अधिक b चा घन डाव्या बाजूलाच ठेवलं आणि बरोबरीच्या उजव्या बाजूला बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूस जे a अधिक b कंसाचा घन आहे ते सुद्धा उजव्या बाजूलाच ठेवलं आणि डाव्या बाजूची जी संख्या आहे अधिक 3ab कंसात a अधिक b हे बरोबरच्या उजव्या बाजूला नेलं आणि त्याच्यामुळे अधिक 3ab हे ऋण 3ab झालेला आहे. अधिक 3ab कंसात a अधिक b बरोबरच्या पुढे गेल्यामुळे ऋण 3ab कंसात a अधिक b अशा पद्धतीत झालेला आहे. त्याच्यानंतर a अधिक b कंसाचा घन बरोबर, आता याचा विस्तार आपण करून घेऊया. A अधिक b कंसाचा घन म्हणजेच याला आपण अशा पद्धतीनेही लिहू शकतो, कंसात a अधिक b आणि दुसऱ्या कंसामध्ये a अधिक b कंसाचा वर्ग, म्हणजे या ठिकाणी a अधिक b कंसाचा घन झालेला आहे. तीन वेळेस गुणाकाराच्या रूपात अशा पद्धतीने सुद्धा आपण लिहू शकतो. आणि मग राहिलेलं वजा 3ab कंसात a अधिक b हे जशाला तसं ठेवलं. त्यानंतर ए अधिक बी आणि ए अधिक बी हे या ठिकाणी दोन वेळेस आहे. या ठिकाणी एक आहे ए अधिक बी आणि या ठिकाणी आहे ए अधिक बी. ह्या दोन ए अधिक बी मधून सामायिक काढलं ए अधिक बी, एक ए अधिक बी या ठिकाणी घेतलेला आहे आणि राहिलेलं काय आहे कंसात ए अधिक बी कंसाचा वर्ग जशाला तसं ठेवलं आणि ऋण 3ab हे सुद्धा जशाला तसं ठेवलं. त्याच्यानंतर ए अधिक बी ला ए अधिक बी ठेवलं. आता ए अधिक बी कंसाचा वर्ग याचा विस्तार करायचा. वर्ग विस्तार काय आहे, पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे ए चा वर्ग अधिक दोन्ही पदाचा गुणाकार त्याची दुप्पट 2ab अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे बी चा वर्ग वजा 3ab, हे वजा 3ab ला वजा 3ab जशाला तसं ठेवलं. म्हणजे याचा विस्तार करून ठेवलं, वर्ग विस्तार ए चा वर्ग प्लस 2ab plus बी चा वर्ग आणि हे ऋण ab हे जशाला तसं या ठिकाणी ठेवलेलं आहे. आता याच्यानंतर याचं कॅल्क्युलेशन करून घेऊ आपण. ए अधिक बी जशाला तसं ठेवलं, ए अधिक बी आणि याचं कॅल्क्युलेशन बघा अधिक 2ab या ठिकाणी आहे ऋण 3ab, यांची भिन्न चिन्ह असल्यामुळे वजाबाकी होते आणि वजाबाकी झाली 1ab. 1ab म्हणण्यापेक्षा आपण ab लिहिलं तरीही चालते आणि चिन्हाची संख्या मोठी असल्यामुळे या ठिकाणी ऋण चिन्ह आलेलं आहे. मग वजाबाकी अशी झाली की a चा वर्ग वजा ab plus b चा वर्ग. अशा पद्धतीने आपण सूत्र पूर्ण झालेलं आहे. म्हणजेच a चा घन अधिक b चा घन बरोबर कंसात a अधिक b आणि दुसऱ्या कंसामध्ये a चा वर्ग वजा ab plus b चा वर्ग, अशा पद्धतीने हे सूत्र तयार झालेलं आहे. आणि या सूत्राला आपण काय करून घेऊया, शब्दामध्ये मांडून घेऊया. पहिल्या पदाचा घन अधिक दुसऱ्या पदाचा घन बरोबर पहिले पद अधिक दुसरे पद, दुसऱ्या कंसात पहिल्या पदाचा वर्ग वजा पहिले पद गुणिले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. हे अशा पद्धतीने याला शब्दामध्ये मांडलेलं आहे आणि हे शब्दामध्ये मांडल्यामुळे आपणाला हे सूत्र पाठांतर करणे हे सोपं होतं आणि याच्यावरील उदाहरणं सोडवणं सुद्धा सोयीस्कर होतं, सोपं होतं. म्हणून आपण पहिल्यांदा सुरू काय करूया की दोन घनाच्या बेरजेच्या अवयवांच्या सूत्राचा उपयोग करून आपण या ठिकाणी उदाहरणे सोडवायचे. म्हणजे या सूत्राचा उपयोग करून आपल्याला उदाहरण सोडवायचे आहे. उदाहरण पहिलं, x चा घन अधिक 27y चा घन. आता या सूत्रामध्ये या किमती ठेवायच्या आणि उदाहरण सोडवायचं. अतिशय सोपा भाग आहे. मग x चा घन अधिक कंसात 3y कंसाचा घन, म्हणजे याच उदाहरणाला आपण अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकतो. कशा पद्धतीनं? x चा घन अधिक कंसात 3y चा घन, म्हणजे कंसात 3y चा घन म्हणजे 27y चा घन. हे अशा पद्धतीने लिहिलं म्हणजे आता या ठिकाणी उदाहरण हे झालं, x चा घन अधिक कंसात 3y चा घन. मग या उदाहरणाला आपण कशा पद्धतीने सोडवायचं पहा. पहिल्या पदाचा घन, आता याच्यामध्ये पहिलं पद कोणतं आहे? x आहे, आणि दुसरं पद कोणतं आहे? 3y आहे. मग पहिले पद अधिक दुसरे पद, पहिले पद x अधिक दुसरे पद आहे 3y, म्हणून कंसात x अधिक 3y पहिल्या कंसामध्ये. मग आता दुसऱ्या कंसामध्ये काय आहे? पहिल्या पदाचा वर्ग. पहिल्या पद म्हणजे कोणतं आहे? पहिलं पद आहे x, x चा वर्ग वजा पहिले पद गुणिले दुसरे पद, पहिले पद आहे x, दुसरं पद आहे 3y, म्हणून x गुणिले 3y अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, दुसरं पद आहे 3y म्हणून 3y चा वर्ग. मग आता ह्याला सोडवा आपण, कंसात x अधिक 3y आणि दुसऱ्या कंसामध्ये x चा वर्ग वजा, याचं कॅल्क्युलेशन करा, x गुणिले 3y 3xy अधिक 3y चा वर्ग 9y चा वर्ग. अशा पद्धतीने हे पहिलं उदाहरण आपण सोडवलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं उदाहरण घेऊया आपण की 8p चा घन अधिक 125q चा घन. याला आपण थोडंसं छोटं करून घेऊ. याला आपण अशा पद्धतीने लिहू शकतो. कशा पद्धतीनं की 2p कंसाचा घन म्हणजेच 8p चा घन अधिक 5q कंसाचा घन म्हणजेच 125q चा घन. म्हणजे आपण याला छोट्या रूपामध्ये करून घेतलं म्हणजे आपल्याला सोपं होईल अशा पद्धतीने. म्हणजे काय झालं, 2p कंसाचा घन अधिक 5q कंसाचा घन. मग याला सोडायला सुरू करू आपण. पहिले पद अधिक दुसरे पद, पहिलं पद आहे 2p अधिक दुसरं पद आहे 5q, कंसात 2p अधिक 5q. त्याच्यानंतर पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे 2p चा वर्ग म्हणून कंसात 2p चा वर्ग वजा पहिले पद गुणिले दुसरे पद म्हणून वजा 2p गुणिले 5q अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणून 5q चा वर्ग. परत याला आपण सोडूया. 2p अधिक 5q हे पहिल्या कंसात जशाला तसं ठेवलं. आता याच्यानंतर 2p चा वर्ग काय होईल, 4p चा वर्ग होईल, वजा 2p गुणिले 5q, 5 दोन्ही 10 PQ वजा 10 PQ, याचा गुणाकार आला वजा 10 PQ. त्याच्यानंतर अधिक 5q चा वर्ग, 5 चा वर्ग 25, 25q चा वर्ग होईल. अशा पद्धतीने आपण दुसरे उदाहरण सोडवलेलं आहे. आता पाहूया आपण तिसरं उदाहरण. तिसरे उदाहरण अशाच पद्धतीचं आहे. या ठिकाणी 250 p चा घन अधिक 432 q चा घन.
याला सुद्धा आपण थोडंसं छोटं करून घेऊया. याला छोटं करण्यासाठी दोन सामायिक काढलं, बाजूला काढलं आणि दोन सामायिक काढल्यामुळे कंसामध्ये राहिलेला आहे 125 पी चा घन अधिक 216 क्यू चा घन. म्हणजे या दोघाचा जर गुणाकार केला तर 125 गुणिले 2 250 आणि 216 गुणिले 2 432, म्हणजे हे दोन सामायिक या ठिकाणी निघालेलं आहे. आणि मग दोन सामायिक निघाल्यानंतर दोनला तसंच ठेवून आपण परत याला छोटं करून घेऊया. मग 125 कुणाचा घन आहे, 5p चा घन आहे, म्हणून 5 कंसात 5p कंसाचा घन अधिक कंसात 216चा घनमूळ 6 आहे म्हणून 6 घेतलं, 6q कंसाचा घन. मग आता हे झालं छोटं रूपांतर. आता ह्या छोट्या रूपांतराला आपण सोडवायला सूत्रामध्ये ठेवू आणि उदाहरण सोडवू. मग या ठिकाणी पहिलं पद आहे 5p, दुसरं पद आहे 6q. मग सूत्रामध्ये ठेवलं आपण, काय होईल, पहिलं कंसात पहिले पद अधिक दुसरे पद म्हणजेच 2, हे 2 तर सामायिक निघालेलं आहे, 2 ला 2 तसंच ठेवूया. कंसात पहिलं पद आहे 5p अधिक 6q कंस बंद आणि दुसऱ्या कंसामध्ये पहिल्या पदाचा वर्ग म्हणजेच 5p चा वर्ग 25p चा वर्ग झाला, वजा पहिले पद गुणिले दुसरे पद म्हणजे 5 गुणिले 6, 6 पंचे 30 PQ आणि अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे 6q चा वर्ग म्हणून 36q चा वर्ग झाला. अशा पद्धतीचं तिसरं उदाहरण आपण सोडवलेलं आहे. त्यानंतरचं चौथं उदाहरण सोडूया आपण. m चा घन अधिक 1/64 m चा घन. आता याला सुद्धा आपण सुरुवातीला छोटं करून घ्यायचं. छोटं कसं होईल, m चा घन अधिक कंसात 1/4 m कंसाचा घन, म्हणजे याचा अर्थ हेच झालेला आहे. मग आता पहिलं पद याचं m झालं आणि दुसरं पद झालं 1/4 m. मग या सूत्रामध्ये ठेवूया आपण. सुरुवातीला पहिल्या कंसात m अधिक 1/4 m म्हणजे पहिले पद अधिक दुसरे पद आणि दुसऱ्या कंसात पहिल्या पदाचा वर्ग म्हणजेच m चा वर्ग वजा पहिले पद गुणिले दुसरे पद म्हणून m गुणिले 1/4 m अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे 1/4 m चा वर्ग, अशा पद्धतीने झालेला आहे. मग आता हे जशाला तसं ठेवून घेऊया आपण. m अधिक 1/4 m पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसात m चा वर्ग वजा, आता याचं कॅल्क्युलेशन केलं, हे m आणि इकडे छेदाच्या ठिकाणी 4m, मग काय झालं, हे m आणि हे m कटलं, m m m कटले आणि काय राहिलं 1/4 म्हणून वजा 1/4 हे राहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर अधिक 1/4 m कंसाचा वर्ग याचा वर्ग झालेला आहे 1/16 m चा वर्ग, हे सुद्धा आपण उदाहरण सोडवलेलं आहे. यानंतर पुढील व्हिडिओमध्ये Factors of a cube minus b क्यूबचे आपण अवयव पाडणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.